Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.
संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रियाताई खरे व त्याचप्रकारे दिनेशजी दफेदार या दोन्ही उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज एक भव्य दिव्य मोटरसायकल रॅलीचं आयोजन आज त्या प्रभागामधून करण्यात आलेलं आहे. त्या निमित्तानं कुठेतरी प्रचार सभेच्या निमित्तानं एक मोठा युवकांमध्ये एक उत्साहाचं वातावरण आपल्याला या प्रचाराच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतं. आणि निश्चित रूपानं मतदारांची संख्या आपण पाहतो की मतदार हा शेवटच्या क्षणापर्यंत हा मतदान केंद्रापर्यंत आपण आणला पाहिजे, जास्तीत जास्त मतदान घडवून आणलं पाहिजे. आणि आपण पाहतोय की मागच्या काही काळामध्ये युवकांची मतदानाच्या बाबतीमध्ये संख्या, मतदानाची संख्या ही वाढलेली आहे. त्यामुळे युवक जास्तीत जास्त नवीन मतदार, पहिल्या वेळेला मतदान करणारा मतदार हा मतदान केंद्रापर्यंत आणण्याकरता चांगल्या प्रकारे रणनीती आखली पाहिजे. त्याच्यातनं चांगल्या प्रकारे आपल्याला नवीन उमेदवाराला संधी ही नवीन मतदार देण्याचा आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्यामुळं राज्यामध्ये देखील जसं महायुती सरकार आलं आणि ते आल्यानंतर एक चांगलं नवचैतन्य निर्माण झालेलं आहे. अजितदादांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारची घोडदौड ही आपल्याला पाहायला मिळते. सकाळपासून अगदी 6-6:30 पासून म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं, त्यांच्यावर पालकमंत्री पदाची जबाबदारी आली तर सकाळी 6 वाजता त्या भागामध्ये बीड सारख्या शहरामध्ये पाहणी करणं, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये गेलं, रात्री मुक्कामाला जर असले तर सकाळी 6-6:30 त्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रश्नांची माहिती घेणं, जाण करून घेणं आणि त्याच्यावरती फक्त पाहणी नाही तर त्याच्यावर निकाल देणारा एक नेता म्हणून अजितदादा आपल्याला महाराष्ट्रामध्ये कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री जे आपले त्यांची एक वेगळी ख्याती आपल्याला पाहायला मिळाली. त्यामुळे आज देखील या ठिकाणी जे उमेदवार आहेत तर ते निश्चित रूपानं अजितदादांच्या विचारानं आपल्याला कुठेतरी पुढच्या काळामध्ये काम करत असताना नगरपालिकेमध्ये निवडून देण्याकरता, विनंती करण्याकरता, मतदारांना आव्हान करण्याकरता आज आम्ही आलेलो आहोत.
संगमनेर नगरपालिका निवडणुकीमध्ये
महायुतीत लढण्याची इच्छा असून देखील शेवटच्या क्षणी समन्वय झाला नाही, त्यामुळे कुठेतरी राष्ट्रवादीला स्वतंत्र उभं राहण्याची वेळ आली.
नाही, आता ज्या त्या ठिकाणी आपण पाहतो की स्थानिक परिस्थिती वेगळी असते. एक जिथं चांगल्या प्रकारचे उमेदवार असतील तर त्या उमेदवारांना संधी मिळाली पाहिजे असा प्रत्येकाचा आग्रह असतो आणि म्हणून तशा प्रकारचा निर्णय काही ठिकाणी घेण्यात आला, संगमनेर देखील घेण्यात आलेला आहे.
काय विश्वास आहे राष्ट्रवादीचा संगमनेरामध्ये?
नाही, पूर्ण विश्वास आहे. संगमनेर देखील मागच्या काही काळामध्ये जेव्हा निवडणुका झाल्या होत्या, चांगले मतदान या राष्ट्रवादीच्या लोकांनी घेतले होते. त्यावेळेला देखील अशाच प्रकारे त्यांना कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न झाला, अडवण्याचा प्रयत्न झाला, पण ते कधी थांबले नाहीत आणि चांगल्या प्रकारे यावेळेला एक चांगली विश्वासाची, म्हणजे आम्हाला सगळ्यांना खात्री आहे, विजयाची खात्री आहे.
विधानसभेत हिंदुत्वाचा मुद्दा खूप प्रचारात आलेला होता, यावेळेस त्या मुद्द्याचा कितपत फायदा महायुतीला मिळेल असं वाटतंय?
नाही, हे शेवटी तो विषय आपण जर पाहिलं तर निवडणुकीच्या निमित्तानं जरी नसला तरी तो इतर वेळेला तो विषय असतो, पण निवडणुकीला आपण पाहतो की उमेदवार देखील तितका सक्षमतेनं खालच्या मतदारांच्या संपर्कात असला पाहिजे. आणि आमचे आज जे 9 उमेदवार या ठिकाणी संगमनेरची नगरपालिका लढतायत, कपिलजी पवार या ठिकाणी आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी बारकाईने लक्ष देऊन काम करतायत. तर 9च्या 9 निवडून कसे येतील त्यांचा प्रयत्न आहे आणि मला खात्री आहे की सगळ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे, 9च्या 9 निवडून आलेच पाहिजे असा एक प्रयत्न आमच्या सर्वांचा असणार आहे.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 93720 12044.